हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज मी माझ्याबद्दल तुम्हा तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. म्हणजे मी कुठे राहते, माझं माहेर कुठलं, माझं सासर कुठलं, मला मुलं किती, माझे मिस्टर काय करतात, माझं शिक्षण काय, हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी मी पूजा नरेंद्र पाटील हे माझं माहेरचं नाव, पूजा अजिंक्य सगणे हे माझं सासरचं नाव. जळगाव जिल्ह्यातलं अमळनेर तालुका हे माझं माहेर. तिथे माझे आईवडील आहे राहतात आता सध्या. आणि माझं सासर हे मुंबई, म्हणजे माझे सासू सासरे आधीपासूनच मुंबईत राहतात. मग त्याच्यामुळे माझे मिस्टरही आधीपासूनच मुंबईत, त्याच्यामुळे माझं सासरही मुंबईच आणि सध्या मी राहायलाही मुंबईत आहे. माझे मिस्टर हे आय टीत जॉब करतात.
शिक्षण
एम बी ए फायनान्स झालं आहे. मी आधी जॉब करत होते, नंतर बाळ झाल्यावर मी सहा महिन्यानंतर जॉब सोडला. त्यानंतर मग असं वाटायला लागलं की अरे आपण कुठेतरी कमी पडतो आहे, कुठेतरी आपण अपडेट नाही आहे लाईफमध्ये. म्हणून मग मी विचार केला की ठीक आहे, आपण डेली व्लॉगिंगमधून आपल्या लाईफला थोडं अपडेट करूया, म्हणजे तुमच्याकडूनही मला खूप गोष्टी शिकायला मिळतील आणि मी माझंही तुमच्यासोबत माझ्याही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकेल आणि त्यातूनही माझ्या काही चुका होत असतील त्या तुम्ही मला माझ्या चुका सुधारणार. आणि व्लॉगिंग स्टार्ट करायचं म्हटलं तर माझं असं नव्हतं की मला रिकामा वेळ म्हणून मी काहीतरी व्लॉगिंग स्टार्ट करायचं म्हणून केलं आहे. म्हणजे मला माझं असं आहे की नवीन नवीन गोष्टी शिकायच्या, थोडा तरी वेळ हा आपण एक नवीन गोष्ट शिकण्यात घालवायचा की जेणेकरून आपल्यालाही आपल्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटला तो खूप फायद्याचा असतो आणि आपल्यालाही पुढे जाऊन आज आज शिकलेली गोष्ट कधी कुठे वाया जात नाही. व्लॉगिंगची सुरुवात करताना मी काय परफेक्ट होऊन सुरुवात केली नाही किंवा आजही मी परफेक्ट नाही आहे, पण मला असं वाटतं की आपण जेवढं रिअल राहून स्वतः रिअल राहिलेलं, स्पष्ट राहिलेलं हे आपल्यासाठी बघणारे त्यांच्यासाठीही चांगलं.
जे
म्हणून मी काय खूप परफेक्ट नाही आहे, पण मला असं वाटतं की मी रिअल राहण्याचा प्रयत्न करते. तसं व्लॉगिंग करायचं खूप दिवसापासून मनात होतं, म्हणजे जवळजवळ एक वर्ष झालं मी विचार करत होते की नाही करू करू, पण ते झालंच.
मग नाही
शेवटी विचार केला की नाही आता तर सुरुवात करायलाच पाहिजे, म्हणून मग घेतला हातात आणि मग व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला आणि मग त्यातून हळूहळू खूप गोष्टी शिकत गेले.
मोबाईल एक
म्हणजे असं नव्हतं की first डेपासून मी सगळ्या गोष्टी मला माहिती होत्या, पण मी एक एक गोष्ट करून एक एक गोष्ट करून खूप गोष्टी शिकल्या आणि मग तेव्हा मलाही असं वाटायला लागलं की हां, आपल्या दिवसाचा काहीतरी उपयोग होतो आहे. म्हणून तुम्हालाही मी सजेस्ट करेल, तुम्ही लेडीज असाल जेंट्स असाल, की रोज एक गोष्ट तरी आपण शिकली पाहिजे. म्हणजे कधी कुठली गोष्ट आपली शिकलेली वाया जात नसते, तर रोज एक गोष्ट तरी आपण नवीन शिकायलाच पाहिजे. आणि त्यामुळे मलाही असं वाटतं की माझ्या दिवसाचं सार्थक होतं.
माझ्याबद्दल
बद्दल आता सांगायचं म्हटलं तर मला कुकिंग करायला आवडतं, शॉपिंग करायला आवडतं, स्पेशली लेडीजना सगळ्यांनाच आवडतं. आणि ट्रॅव्हलिंग पण मला खूप आवडतं, म्हणजे नवीन नवीन ठिकाणी जाणं, नवीन नवीन प्लेसेस एक्सप्लोअर करणं, हे सगळं मला खूप आवडतं.
ट्रॅव्हल
प्लस म्हटलं तर माझ्या आईलाही आधीपासून नवीन नवीन गोष्टी बनवायची सवय होती, त्याच्यामुळे तेच माझ्यातही आलं आहे की नवीन नवीन डिश बनवायचे आणि ते घरच्यांना खाऊ घालायचे. आणि तसंच माझ्या सासूबाईही मला तशाच भेटल्या आहेत की त्याही नवीन नवीन गोष्टी बनवतात आणि सगळ्यांना खाऊ घालतात, त्यांनाही खूप ते आवडतं. आणि माझी सासरची माणसंही खूप चांगली आहेत, ते तुम्हाला माझ्या व्लॉगिंगमध्ये दिसेलच. आणि याआधी मी एक भाऊबीजेचा शॉर्ट पोस्ट केला आहे, तर त्याच्यातही तुम्हाला दिसेलच. माझी माहेरची आणि सासरची मा मंडळी मला खूप छान मिळाली आहेत, त्याच्यामुळे आणि माझे मिस्टर सगळ्यात महत्त्वाचं तर माझे मिस्टरही मला खूप छान मिळाले आहेत. आपल्या आयुष्याचा जोडीदार हा सगळ्यात चांगला असावा, म्हणजे आपलं आयुष्य कसंही कितीही खडतर असेल, कितीही आपण वाईट परिस्थितीत असू, कितीही चांगल्या परिस्थितीत असू, हे आपण कुठल्याही परिस्थितीतून आपण पुढे जाऊ शकतो जर आपला जोडीदार चांगला असेल तर. भाग्य समजते की मला माझे ही सगळी लोकं खूप चांगली मिळाली आहे.
आणि
अजून एक तुम्हाला सांगायला आवडेल की आपलं आयुष्य कितीही बिझी असलं कितीही बिझी असलं लाईफ, तरी पण आपण आपल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या एक मेमरीज म्हणून कॅप्चर करून ठेवायच्या आणि त्या आपल्याला आयुष्यभर लक्षात राहतील असं आपण जगायचं. ह्याच सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझं रोजचं डेली रुटीन, माझं लाईफ, माझ्या मुलीच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज, तिच्याही बालपणाच्या सगळ्या आठवणी व्लॉगिंगच्या निमित्ताने मलाही त्या स्टोअर करून ठेवता येतील आणि तुम्हालाही मा तुमच्यासोबतही मला त्या शेअर करता येतील. माझ्या माहेरच्या गोष्टी, माझ्या सासरच्या गोष्टी ह्या सगळ्या मला तुमच्यासोबत शेअर करता येतील आणि त्यासाठी मला तुमचा खूप खूप सपोर्ट पाहिजे. त्यासाठी मला स खूप सपोर्ट करा आणि तुम्हाला काही गोष्टी माझ्या आवडत असतील तेही तुम्ही मला सांगा, नाही आवडत असतील तेही तुम्ही मला सांगा. आणि तुमचा सगळ्यात महत्त्वाचं तर तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की मी तुमच्या सपोर्टमुळेच मी पुढे जाऊ शकेल आणि माझं चॅनल ग्रो करू शकेल आणि नवनवीन गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करू शकेल.
माझी.
हीच रिक्वेस्ट की मला तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील, व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करून मला तुमचा सपोर्ट द्या. आणि आधीचे जे मेंबर्स असतील त्यांनाही माझा खूप मोठा thank you. तुमच्या सपोर्टमुळेही मला खूप फायदा होतो, तुमच्या कमेंट्समुळे मला खूप फायदा होतो. माझ्या सासरच्या मंडळी, माझ्या माहेरची मंडळी सगळ्यांना मा माझ्याकडून खूप मोठा thank you की तुमचा सपोर्ट असेल तरच मी पुढे जाऊ शकेल. Thank you so much. आणि आजचा व्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.